एक असा व्यक्ती ज्याला मी जिवंत आहे हे सिद्ध करायला तब्बल 19 वर्ष लागली. या व्यक्तीनं यापूर्वी 1988मध्ये व्ही.पी. सिंह यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. डिपॉझिट जप्त झालं. त्यानंतर त्यांनी 1989 साली थेट राजीव गांधी यांच्या विरोधात निवडणूक लढवली. पुन्हा डिपॉझिट जप्त झालं. आता तर ते थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरुद्ध वाराणसीत लोकसभेची निवडणूक लढवणार आहेत. बरं, हे सगळे उपद्व्याप ते प्रसिद्धी मिळवण्यासाठी करतायत असंही नाही. मग हा माणूस काय सिद्ध करू पाहतोय? या माणसाची कहाणी जितकी इंटरेस्टिंग आहे तितकीच ती बोचरी देखील आहे. या माणसाची कहाणी इथल्या व्यवस्थेची चीरफाड करणारी आहे. या माणसाची कहाणी लाल फितीत अडकलेल्या सामान्य माणसाची आहे आणि या माणसाची कहाणी तो स्वतः जिवंत आहे हे सिद्ध करण्यासाठीची आहे. नमस्कार, मी संयम देशमाने स्वागत करतो तुमचं Baimanusमध्ये. स्वर्गीय लाल बिहारी असं या व्यक्तीचं नाव. तुम्ही म्हणाल स्वर्गीय झालाय तर आता नरेंद्र मोदींविरुद्ध निवडणूक कशी काय लढवतोय? काय स्वर्गातून थेट निवडणूक लढवतो की काय? पण लाल बिहारीची कहाणी याच स्वर्गीय शब्दापासून सुरू होते. कारण जवळपास 20 वर्ष या लाल बिहारीला जिवंत असूनही सरकारी व्यवस्थेनं मृत म्हणून घोषित केलं होतं. आता तुम्ही मला मृत म्हणून घोषित केलंच आहे तर मग मी माझं नाव स्वर्गीय लाल बिहारी असंच लिहायला सुरू करतो, अशी भीष्म प्रतिज्ञा 2 वर्षांपूर्वी लाल बिहारींनी घेतली होती. तेव्हापासून साऱ्या पंचक्रोशीत ते याच नावाने ओळखले जातात. उत्तर प्रदेशच्या आझमगड जिल्ह्यातील मुबारकपूरमध्ये असलेल्या अमिलो गावात 1972 साली एक विचित्र घटना घडली. हे तेच अमिलो गाव जिथे लाल बिहारींचा जन्म झाला. प्रचंड गरिबी असल्यानं वयाच्या 7व्या वर्षापासूनच ते साडी बनवणाऱ्या कारागिरांसोबत काम शिकू लागले. मग साहजिकच त्यामुळे ते शालेय शिक्षण घेऊ शकले नाहीत. पुढे व्यवसाय करण्यासाठी त्यांना बँकेचं कर्ज हवं होतं. कर्ज तेव्हाच मिळेल जेव्हा एखादी मालमत्ता गहाण ठेवली जाईल असं बँकेनं लाल बिहारीला सांगितलं. लाल बिहारीकडे वडिलोपार्जित शेती होती, म्हणून मग लाल बिहारी पोहोचले आझमगड जिल्हा मुख्यालयातील महसूल कार्यालयात, जिथे त्यांना वडिलोपार्जित जमिनीचा 7/12चा उतारा घ्यायचा होता. सरकारी कार्यालयात लाल बिहारींना जमिनीचे कागदपत्र तर मिळालीच, शिवाय आणखी एक कागद देखील मिळाला, तो म्हणजे लाल बिहारीच्या मृत्यूचा दाखला. आमच्याकडे तुम्ही मृत झाल्याची नोंद आहे, त्यामुळे तुमची जमीन अधिकृतपणे तुमच्या काकांच्या नावावर करण्यात आली आहे. या उत्तरावर सरकारी बाबू ठाम होते. आजपर्यंत लाल बिहारींना हे माहीतच नाही की ती चूक सरकारी क्लार्कची होती की काकांनी लबाडी करून सगळी जमीन स्वतःच्या नावावर करून घेतली येते. लाल बिहारी आणि त्यांच्या कुटुंबावर यामुळे मोठा आघात झाला होता. उपासमारीची वेळ आली होती, परंतु ते हार मानणारे नव्हते. फार लवकरच त्यांच्या लक्षात आलं की त्यांच्यासारख्या आणखी हजारो जिवंत माणसांचा कागदोपत्री मृत्यू झालाय.
लाल बिहारी यांनी स्वतःला जिवंत सिद्ध करण्यासाठी यंत्रणेविरोधात आपला संघर्ष सुरू केला. मग त्यांनी उत्तर प्रदेश मृतक संघ स्थापन केला. मालमत्तेच्या लालसेमुळे ज्या लोकांचा कागदोपत्री मृत्यू झाला आहे अशी माणसं लाल बिहारी यांना जोडली गेली. आज संपूर्ण भारतातले जवळपास 20,000 माणसं या संघाशी जोडली गेली आहेत. ही सगळी माणसं निरक्षर गरीब आहेत, जे आजही आपल्या अस्तित्वासाठी लढत आहेत. स्वर्गीय लाल बिहारी आपण जिवंत आहोत हे सिद्ध करण्यासाठी एक दोन नव्हे तर तब्बल 19 वर्ष लढले. कोर्टात प्रत्येक सुनावणीच्या वेळी स्वर्गीय Lal Bihari Mritak हाजीर हो असं संबोधलं जायचं. अखेर 1994 साली ते पुन्हा जिवंत झाले, अर्थात कागदोपत्री. आझमगडच्या नव्या जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणात लक्ष घातलं आणि सरकारी चूक त्यांच्या लक्षात आली. कोर्टाच्या आदेशानंतर तहसीलदार कार्यालयाने कागदपत्रांमध्ये दुरुस्ती केली आणि लाल बिहारी जिवंत आहेत हे मान्य केलं. 2003मध्ये लाल बिहारी यांना IG Nobel peace पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. त्यांनी स्थापन केलेल्या मृतक संघामध्ये 20,000 लोक आजही सहभागी आहेत. लाल बिहारी यांच्या प्रयत्नांमुळं त्यापैकी 4 जणांना न्याय देखील मिळालाय. आपली संपूर्ण व्यवस्था आतून किती पोखरली गेली आहे हेच यावरून कळून येतं. मुळात लाल बिहारी यांनी आवाज उठवला नसता तर हा प्रश्न आजही दुर्लक्षित राहिला असता. Lal Bihari Mritak यांच्या आयुष्यात घडलेल्या या घटनेवर कागज नावाचा चित्रपटही आला होता. पंकज त्रिपाठी या कलाकाराने त्यात Lal Bihari Mritak यांचं पात्र साकारलं होतं. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या Baimanusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि फेसबुक आणि इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.